नवरा बायकोचं नातं कधी हसतं, कधी रुसतं, कधी भांडतं, कधी पुन्हा घट्ट होतं. पण एक गोष्ट खरी, जर नवऱ्याने आपल्या बायकोला खरंच समजून घेतलं तर हे नातं आयुष्यभरासाठी अढळ होतं. ती शांत बसते म्हणजे ती रुसली आहे असं नसतं. कधी कधी ती फक्त दमलेली असते, आयुष्यभर निभावलेल्या जबाबदाऱ्यांनी थकलेली असते. ती रागावते म्हणजे ती तुझ्यावर नाराज आहे असं नाही, पण तिचं मन कधी कुणाला न सांगता आतून तुटतं, घुसमटतं आणि तूच तिच्या जवळचा, तिचा सुरक्षित कोपरा आहेस, म्हणून तिचा राग तुझ्याकडे वळतो. घर, संसार, मुलं, जबाबदाऱ्या सगळं ती निभावते, हसत, न बोलता, कधी स्वतःच्या भावना गिळून. पण तीही लोखंडाची भिंत नाही. तिलाही हवी असते थोडी समजूत, थोडा आधार, थोडं ऐकून घेणं. ती रडली तर लगेच थांबवू नकोस. तिचे अश्रू वाहू दे, कारण त्या अश्रूंमधून ती हलकी होते, मन रिकामं होतं आणि नातं अधिक घट्ट होतं. कधी फुलं द्यायची गरज नाही, कधी मोठमोठे गिफ्ट द्यायची गरज नाही, कधी फुलं द्यायची गरज नाही, कधी मोठमोठे गिफ्ट द्यायची गरज नाही. फक्त एक वाक्य पुरेसं असतं, मी आहे ना तुझ्यासाठी, मी समजतो तुला, मी आहे ना तुझ्यासाठी, मी समजतो तुला. नवऱ्याने जर बायकोला खरंच समजून घेतलं तर ती संसार उभा करताना त्याला आयुष्यभराची शक्ती बनते. कारण बायको फक्त घर चालवणारी नसते, ती आयुष्याला अर्थ देणारी असते. तिच्या मनातल्या छोट्या छोट्या वेदना ओळखणारा नवरा खरं तर तिच्यासाठी देवच ठरतो. म्हणूनच नवऱ्यांनो, लक्षात ठेवा, बायको फक्त घर सांभाळणारी स्त्री नाही, तर ती तुमच्या आयुष्याला अर्थ देणारी शक्ती आहे. तिला फक्त थोडं समजून घ्या आणि बघा तुमचं आयुष्य किती सुंदर होतं. शेवटी एवढंच सांगेन, नातं टिकवण्यासाठी मोठ्या गोष्टींची गरज नसते. हवी असते फक्त थोडी समजूत, थोडं ऐकून घेणं आणि थोडं प्रेम. कारण बायकोला समजून घेतलं तर खरं सुख आयुष्यभर तुमच्या पाठीशी उभं राहतं. मग सांगा नवऱ्यांनो, आज तुम्ही शेवटचं कधी तिच्या डोळ्यात बघून म्हटलं होतं, "मी आहे तुझ्यासाठी, मी समजतो तुला"? जर नाही म्हटलं असेल तर आजच सांगा आणि मग बघा, तिच्या चेहऱ्यावरचं हसू तुमचं आयुष्य उजळून टाकेल. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.